नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती, त्यामधील दुसरे स्थूल वाचन कविता दिली आहे जाता अस्ताला. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची ही कविता आहे किंवा स्थूल वाचन आहे. आज आपल्याला जाता अस्ताला या कवितेचा भावार्थ किंवा अर्थ समजून घ्यायचा आहे. थोडक्यात प्रस्तावना. प्रस्तुत बंगाली कवितेचे मराठीत स्वैर रूपांतर श्यामला कुलकर्णी यांनी केले आहे. या कवितेत महाकवी टागोर यांनी सूर्य आणि पणतीच्या प्रतीकांद्वारे अगदी छोट्या जीवातही जगाला काहीतरी देण्याची, जग सुंदर करण्याची क्षमता असते हे सांगितले आहे. आता ही जी बंगाली भाषेतील कविता आहे तिचे आपण वाचन करण्याचा प्रयत्न करूया. नंतर श्यामला कुलकर्णी याचा मराठीत यांनी अनुवाद केला आहे तो सुद्धा बघूया आणि त्याचा भावार्थ सुद्धा समजून घेऊया. तर गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची कविता बघा. केले वै मौर कार्य कहे संध्या रवी, सुनिया जगत रहे निरुत्तर माटीर प्रद्वीप छिले. छे कहिल स्वामी आमार हेटकू करीब ता अभि. हे गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी सूर्य आणि पंतीचा संवाद बंगाली भाषेत साधला आहे. त्याचा ती जाता असताना ही कविता आपण पहिले वाचन करूया. जाता अस्ताला सूर्याचे डोळे पाणावले, जाईन मी जर या विश्वाचे होईल कैसे भले. अंधारामध्ये बुडून जाईल लगेच सारी धरा, कुणी वाचवा या पृथ्वीला करा करा हो त्वरा. कुणी न उठती येना पुढती कुणास ना शाश्वती, इकडे तिकडे बघत हळूची पंती ए पुढती. विनम्र भावे लवून म्हणे ती तेजोमय भास्करा, मम तेजाने जमेल तैसी उजळून टाकील धरा. वच हे ऐकुनी त्या तेजाचे डोळे ओलावले, तृप्त मनाने आणि रवी तो झुकला अस्ताकडे. अशा प्रकारची श्यामला कुलकर्णी यांची जाता अस्ताला ही मराठी अनुवाद केलेली अतिशय सुंदर कविता आहे. आता या प्रत्येक कडव्याचा अर्थ आपण समजून घेऊया, प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊया. पहिलं कडवं बघा. जाता अस्ताला सूर्याचे डोळे पाणावले, जाईन मी जर या विश्वाचे होईल कैसे भले. अंधारामध्ये बुडून जाईल लगेच सारी धरा, कुणी वाचवा या पृथ्वीला करा करा हो त्वरा.
या ओळींचा अर्थ होतो, सूर्य आपल्या प्रखर उष्णतेने संपूर्ण पृथ्वी प्रकाशित करून टाकतो. सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत न थकता न दमता तो आपले कार्य करत असतो. म्हणजेच संपूर्ण पृथ्वीला प्रकाशमय करण्याची जबाबदारी सूर्याने उचललेली आहे. या सूर्याला पृथ्वीवरील प्रत्येक गोष्टीची काळजी आहे. तो कुटुंबाचा प्रमुख या नात्याने चिंतातूर आहे. आपण अस्ताला जाणार तेव्हा ही पृथ्वी अंधारमय होईल ही भीती या सूर्याला वाटत आहे. याच भीतीने व पृथ्वीच्या काळजीपोटी सूर्याचे डोळे पाणावले आहेत. सूर्याला वाईट वाटत आहे. माझ्यानंतर या विश्वाचे काय होईल ही चिंता या सूर्याला लागलेली आहे. अंधारामध्ये बुडून जाईल लगेच सारी धरा, कुणी वाचवा या पृथ्वीला, करा करा हो त्वरा. मावळतील चाललेल्या सूर्याला आपल्यानंतर या पृथ्वीचे काय होईल ही चिंता लागलेली आहे. आपण अस्ताला गेल्यानंतर लगेच संपूर्ण पृथ्वी अंधारामध्ये बुडून जाईल असे सूर्याला वाटते. पृथ्वीची काळजी करणारे कोणीतरी असायला हवे, तिला कोणीतरी वाचवायला हवे असे सूर्याला वाटते. त्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यावा, त्वरेने यावे म्हणजे लवकर यावे असे सूर्याला वाटते. आपला कोणीतरी उत्तराधिकारी असावा, आपले कार्य कोणीतरी थोड्याफार प्रमाणात उचलावे अशी सूर्याची आंतरिक इच्छा आहे. दुसरं कडवं आहे, कुणी न उठती येना पुढती, कुणास ना शाश्वती, इकडे तिकडे बघत हळूची पंती ए पुढती. या ओळींचा भावार्थ होतो, सूर्याच्या प्रचंड तेजाला दुसरा पर्यायच नाही. त्याच्यासारखा तोच, त्याची जागा कोण चालवील? त्याच्यासारखे प्रचंड कार्य कोणालाही जमणार नाही. या पृथ्वी तलावावरील कोणालाही ते कार्य जमणार नाही. एवढं महान कार्य या आपल्या सूर्याचं आहे. या पृथ्वी तलावावरील कोणीही सूर्याची जागा घेऊ शकत नाही. त्यामुळे कुणीही पुढे यायला तयार नाही, कारण पृथ्वीवरील अंधार दूर करण्याची कोणाकडेच ताकद नाही. तेवढ्यात हळूहळू मनाचे धाडस करत इकडे तिकडे बघत एक पंथी पुढे येते. खरे तर पंथीचा केवढा तो प्रकाश, पण ती पुढाकार घेते. अंधाराला किंवा अंधारल्या रात्री पृथ्वीवर थोडाफार प्रकाश देण्याची जबाबदारी ती स्वीकारते. ती तेवढे धाडस दाखवते. त्यानंतरचं कडवं आहे, विनम्र भावे लवून म्हणेती तेजोमय भास्करा, मम तेजाने जमेल तैसी उजळून टाकीन धरा. या ओळींचा अर्थ होतो, सूर्यापुढे आकाराने अगदीच लहान असणारी पंती सूर्याचे प्रचंड तेज जाणते आहे. त्याचा तेजोमय प्रकाश तिला माहीत आहे. त्याच्यापुढे आपण क्षुल्लक आहोत हेही तिला माहीत आहे. तरीही धाडस करते आणि अतिशय विनम्रपणे सूर्यदेवाला नमस्कार करून म्हणते, हे तेजोमय भास्करा, तुझ्याकडे प्रचंड तेज आहे. मी बापडी लहानशी छोटीशी, माझ्याकडेही प्रकाश आहे, पण त्याची तुझ्याशी तुलनाच होऊ शकत नाही. मी माझ्याकडे असणाऱ्या थोड्याशा प्रकाशाने जेवढी जमेल तेवढी पृथ्वी उजळून टाकू शकते. माझा तेवढाच खारीचा वाटा माझ्यामुळे खूप मोठी प्रखरता निर्माण होणार नाही, परंतु अंधाराला छिद्र पाडण्याची ताकद माझ्यात आहे. तुझ्या जाण्याने तयार झालेला अंधार मी थोडाफार तरी भेदू शकते. पृथ्वी प्रकाशमय करण्याचे कार्य थोड्याफार प्रमाणात का होईना मी करू शकते. तसे आश्वासन ती सूर्याला देते. आणि त्यानंतरच्या ओळी आहेत, वच हे ऐकुनी त्या तेजाचे डोळे ओलावले, तृप्त मनाने आणि रवी तो झुकला अस्ताकडे. त्या ओळींचा अर्थ होतो, दैदिप्यमान असणाऱ्या सूर्यापुढे एवढीशी पंती बोलत होती. तिच्या बोलण्यात तेज होते, धाडस होते. आपण अस्ताला गेल्यानंतर आपले कार्य थोड्याफार प्रमाणात का होईना चालू राहील याची शाश्वती सूर्याला मिळाली. छोट्याशा पंतीचे हे धाडस पाहून सूर्याचे डोळे ओलावले. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. आपल्यानंतर या पृथ्वीची काळजी घेणारे कोणीतरी आहे या विचाराने तो तृप्त झाला. पृथ्वी मातेची काळजी घेण्याची जबाबदारी पंतीने उचलली आहे या मनाला आनंद देणाऱ्या विचारातच सूर्य अस्ताकडे झुकला. सूर्य मावळला, पण त्याचे कार्य सुरू राहिले. त्याचे प्रकाश देण्याचे कार्य थोड्याफार प्रमाणात का होईना पण पंती करत राहिली. अशा प्रकारे आपण जाता अस्ताला या स्थूलवाचनमध्ये जी काही कविता दिली आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी ही कविता बंगाली भाषेत म्हटली होती. ती कविता श्यामला कुलकर्णी यांनी अतिशय सुंदरपणे मराठीमध्ये त्याचा अनुवाद केला आहे आणि आपल्या ज्या 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये दिली आहे. हा जी कविता आहे ती कविता म्हणजे पंती आणि सूर्यदेव यांचा अतिशय सुंदर संवाद आहे. तो संवाद आपण समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. स्वाध्यायसुद्धा या स्थूल वाचनाचा किंवा कवितेचा बघितला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.